नमस्कार मित्रांनो, मी Ravi Gabhale, आपल्या व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण आहे ना खिरकून खणायला जाणार आहे. तर आपल्यासोबत आज दादा आहे. आपण बघू, शोधायला लागते ते खिरकून भेटतंय का बघू. भेटलं तर तुम्हाला आहे ना त्याचा उपयोग काय काय होतोय ते सगळं दाखवणार आहे.
काढले शेवटी.
बघू आपल्याला भेटलं पाहिजे आधी. व्हिडिओ लास्टपर्यंत पहा आणि व्हिडिओ जर आवडला नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब.
अख्खं निघालाय रे, तुटला बिटला. तुला चालू आहे बघा, आपण अर्ध्या रस्त्यात आलोय, अजून शोधायचे आपल्याला. बघा पत्थर निघालाय रे. आपल्याला अजून खालती जायचे, तिकडे खाली रान आहे तिकडे. बघा गोरं बिरं सुटले तर गुरांकडे झालेत लोक. आपण जागेवर पोचलो, तुम्हाला दाखवतो. भेटलाय आपल्याला इथं वनात ना. किती आता
दोन्हीतून एकच खाणार.
पुढं तर इथे एक आहे, ह्या पण आहे ना.
ते नाही.
हे असं असतंय काय? हो का, हे असं असतंय खिरकून. कंद असतं ना खाली, तिकडे पण आहे. हे बघा इथं एक आहे, इथं पण आता आपण तो खणू आधी.
हे डॉक्टर लोकांना ना, डॉक्टरपेक्षा भारी वनस्पती.
काय पण कायसाठी लावी दादा?
हे गुडघ सांधेदुखी, गुडघेदुखी, कंबरदुखी या जो जर बसवलं ना
आपला पाय बी गुडघं बिडगं दुखत त्याच्यावर लावला का बरा होत आहे का?
की हा बरा होत आहे. हा.
ही वनस्पती आहे मित्रांनो, ही जर आपले सांधे गुडघे दुखी असेल ना त्याच्यावर लावला ना, जरा कंद असताय तो लावला ना का बरा होत आहे.
हे बघा.
वनस्पती आहे रानातली,
औषधीची.
औषधी वनस्पती आहे. आपण खणून बघू.
काय?
लय खणायला लागत आहे काय? दगडा बिगडा बघा.
हे दगडामध्ये जास्त आहे ना लय करून. आज पहिल्यांदा पाहिलं या. लाल असतं काय कंद? कलाय बघा असा कंद असते. अजून असेल ना?
आत नको लावू बरं.
उभरात आहे ह्या. याला हात लावला काय होत आहे बरं का मित्रांनो, उभरात आहे. लागलाय तिथंच दुखतंय, तिथंच लावायला लागत आहे. इथं ठेवू अजून आहे बघा इथे काही आपण खणून बघू.
दगड हाताने दाखव, दगड हाताने दाखव बरं का.
हां, हे दगडांमध्ये जास्त आहे त्याला करून दगडा बिगडा काढायला लागत अख्ख्या. काढले अजून लय एक. कधी निघायची दगड लय मोठी. तिला जवळ आता ह्या लय खोल लय दगडच निघत नाही. दगड मग ही दगड निघाली का? अख्खा निघाल ना? खणायला.
ते फिट बसले ना लय एक लय. चला, आपण थोडीशी मदत करू. काढली शेवटी. अख्खा निघालाय रे, तुटला बिटला नाही ना? बघा, असा कंद असतोय लांब.
हा लावला तरी जगतोय.
कुठे लावला नेऊन तरी जगात आहे.
हा घरापाशी आहे ना, हा अशा पद्धतीनं लावायचा तर हा जगतो.
लावला तरी जगतोय मित्रांनो. बघा, एवढा लांब भेटला आपली. बघा, आपल्याला कंद भेटला एक, तर आपण एकच नेणार आहे. तुम्हाला दाखवतो कसा उपयोग होतो याचा, लावताना पण दाखवत होतो, लास्टपर्यंत पहा. तर आपण आता घरी जाणार आहे. तर मित्रांनो, आपण घरात पोहोचलो, तुम्हाला दाखवतो कसा लावायचा. तर आपल्याला आधी सगळ्यात आधी काढून घेऊ. छत्रीत आणलेला आपण, काय आणायला नव्हतं आणलं. हे बघा, हे आपण मोठं तसंच ठेवू, हे बारीक आहे ना, आपण कापून घेणार आहे. तुम्हाला दाखवतो कापताना. हे बघा, आपण आहे ना असं गोल कापायचं आपल्याला, असं गोल कापून घेणार आहे. हे बारीक होतं त्याच्यामुळे ते खणलं आपण. हे बघा, आपण आहे ना पाय नाही दुखत, ते उभरत आहे, त्याच्यामुळे तुम्हाला पिशवीवरती लावून दाखवतो कसा लावायचा. आपला सांधे दुखी दुखायला लागला ना, हे बघा, हे असा करायचा. हे हे आपण कापलंय ना, ते दुखतंय नाही का तिथं गुडघ्यावरती, तिथं असं लावायचं, असं ठेवायचं, तिथं दुखतंय तिथं असं असं ठेवायचं. आणि ते बांधून घ्यायचं, काय ना तरी, नाही तर पडत आहे. त्या बांधलं ना का 2-3 दिवस असा लावित राहायचा, माहिती आहे, बरा होत आहे, डबल दुखत नाही. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला एक कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया लवकर अशाच व्हिडिओमध्ये. धन्यवाद.